सखींनो, आज बनवणार आहे अख्खा मसूर. अख्खा मसूर भिजवलं होता मी ओव्हरनाईट. आता हा कुकरला लावणार आहे. आता मी हा कुकरला लावणार आहे. 3 शिट्ट्या घेणार आहे. याच्यामध्ये एक बटाटा घातलेला आहे, त्यांनी भाजीलाचा थिकनेस खूप छान होतो आणि खूप छान होती अख्खा मसूरची भाजी. शिजवताना थोडंसं मीठ घालून घेऊयात, 1 चमचाभर. आता कुकर लावलेला आहे, 3 शिट्ट्या करून घेऊयात. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता गॅस बारीक करून अजून एक शिट्टी करून घेऊयात, म्हणजे अख्खा मसूर खूप छान शिजतो. इथं मी कणिक भिजवून घेतलेली आहे. सखींनो, अख्खा मसूरसाठी छोटासा खोबऱ्याचा तुकडा भाजून घेते आहे मी. माझ्या पद्धतीने एकदा रेसिपी करून बघा, खूप छान होती. पुढं पुढं तुम्हाला दाखवीनच मी कसं बनवणार आहे ते. खोबरं छान भाजून घ्यायचं, असं आलटून पालटून भाजून घ्यायचं खोबरं छान. हे बघा, खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे. थंड करायला ठेवूयात. थंड झाल्यावर ते किसून घ्यायचं आहे आपल्याला. शिट्टी झालेली आहे आपली, गॅस बंद करून घेऊयात. हे बघा, हे वाटण करायचं आहे. फक्त 4च कुड्या घ्यायच्या लसणाच्या, खूप घ्यायचं नाही कारण लसणाचा खूप उग्र वास येतो मग भाजीला. खोबरं आपण भाजलं होतं ते किसून घेतलेलं आहे. आणि इकडं कोथिंबीर, इथे कोथिंबीर घेतलेली आहे जवळजवळ मूठभर, स्वच्छ धुवून. एक टोमॅटो आणि थोडंसं किसलेलं आलं. आता आपण ह्याचं वाटण करून घेऊयात. आता ह्याचं वाटण करून घेऊयात आपण. आपलं वाटण वाटून झालेलं आहे सखींनो, हे बघा. आता आपण भाजी फोडणीला घालूयात. आता कुकर उघडून बघते मी मग मसूर कसा शिजला आहे ते. कुकर उघडते. भाजी मस्त छान अख्खा मसूर शिजलेला आहे आपला. आता आपण त्याला मॅश करून घेऊयात. मसूर आपला मस्त छान शिजलेला आहे. आता त्याला मॅश करून घेऊयात आपण मॅशरनी. मॅश करते मी आता. हे बघा, बटाटा घातल्याने ना थिकनेस पण छान येतो, टेस्ट पण मस्त येते, अशी स्मूथ अशी भाजी होती जशी आपल्याला विकत मिळते तशी. म्हणून मी नेहमी अख्खा मसूरच्या भाजीत बटाटा घालत असते सखींनो. तुम्ही पण ह्या पद्धतीची एकदा माझ्या पद्धतीची रेसिपी करून बघा. गॅस सुरू करूयात आपण. आता मी कढई ठेवते, कढई तापून घेऊयात आणि फोडणी घालूयात.
कढई आपली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल घालणार आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, जिरं. आता यामध्ये मी वाटण घालून घेते. सखींनो, मगाशी आपण जे वाटण बनवलेलं होतं ते ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे मी. आता आपण ह्याच्यात थोडासा हिंग घालूयात. हिंग घातला आहे थोडासा मी, एक छोटा चमचा, म्हणजे हा वाला एक छोटा चमचा घातलेला आहे. हिंगाने चव खूप छान येते भाजीला. आता हा मसाला घेतलेला आहे मी, ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा, तुम्हाला जो आत्ता चमचा दाखवला ना त्या चमच्याने लाल तिखट घेतलेला आहे. हा मी बनवलेला आहे काळा मसाला, पंढरपुरी स्टाईल घरगुती काळा मसाला मी बनवलेला आहे सखींनो घरी. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा. हा कांदा लसूण मसाला आहे रेडीमेड, जो आत्ता चमचा दाखवला होता छोटा, त्याचा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. धणेपूड आहे तोच छोटा छोटा चमचा, हे जिरेपूड आहे तोच छोटा चमचा, ही चिमूटभर वेलची पूड घेतलेली आहे आणि हा चिमूटभर ओव्याची पूड घेतलेली आहे. आता हे आपण मसाले सगळे घेतलेले आहेत ते कढईमध्ये घालून घेऊया. हे बघा, आता परतून घेऊयात. 1 मिनटं तरी असंच परतून घ्यायचं. आपलं हे 1 मिनटं परतून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घातलेलं आहे थोडंसं. आता हे पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं, खंगाळून घ्यायचं भांडं पूर्ण, म्हणजे सगळं वाटण वगैरे ह्याच्यामध्ये जातं आणि काही वेस्ट जात नाही. आता हे पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे साईडला तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं, म्हणजे लसणाचा टोमॅटोचा कच्चेपणा निघून जातो. सखींनो, आपल्या वाटणातलं पाणी आटेपर्यंत, तेल सुटेपर्यंत मी तेवढ्या वेळात सॅलड कट करून घेतलेले आहे. काकडी, कांदा आणि हे बीट ना पाण्यात ठेवावं, त्यामुळं ते छान पण लागतं आणि त्याचा क्रंच जात नाही. मी माठाचं पाणी घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये या आणि त्यामध्ये हे बीट घातलेलं आहे. आता आपल्या इकडं इथे तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अख्खा मसूर जो शिजवलेला आहे तो घालून घेऊया.
अख्खा मसूर मी घालून घेते आहे. मी अख्खा मसूर घालून घेते यामध्ये. यामध्ये अख्खा मसूर घालून घेतलेला आहे. आता छान ढवळून घेऊयात. तो मसाल्यामध्ये पाणी नाही घालायचं लगेच, मसाल्यामध्ये पूर्ण आधी एकजीव करून घ्यायचा हलवून हलवून हलवून, आणि नंतर आपल्याला हवा तसं हे करायचं, पाणी घालायचं त्यामध्ये. एकजीव करून घेतलेलं आहे मी हे एकदम छान व्यवस्थित. हे बघा, कडेने पण असं मसाल्यामधनं तेल सुटतं आहे. हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हवं तसं पाणी घालून घेऊयात. एकदम घालायचं नाही पाणी. आणि थिकनेस मैत्रिणीनं तुमच्या हिशोबाने ठेवायचं, तुम्हाला कसं हवं आहे, घट्ट, पातळ, मीडियम. हे बघा, कढई छान गरम झालेली आहे त्यामुळं आणि पाणीही तसं थोडं कोमट घेतलं होतं, गरम नाही अगदी, बास होणार आहे एवढं पाणी. आमच्याकडे थोडीशी पातळ लागते ही भाजी. अर्थात त्याला उकळी आल्यावर आणि आपण जेव्हा ठेवतो जेवणाची वेळ होईपर्यंत ते थोडंसं घट्ट होतं, म्हणून मी थोडं पाणी जास्त घातलेलं आहे. आता मगाशी आपण शिजवताना 1 चमचा मीठ घातलेलं आहे, मी अजून 1 चमचाभर ह्याच्यामध्ये मीठ घालते आहे. आणि हा गुळाने भाजी खूप छान होती मैत्रिणींनो. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की करून बघा आणि सांगा कशी होती ते. आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे मैत्रिणींनो. मी आता ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहे, साजूक तूप. हे बघा, ह्यानी खूप छान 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 टेस्ट येते. आपली भाजी आता रेडी आहे सखींनो ऑलमोस्ट. एकदा ढवळून घेते. थोडीशी उकळली, थोडीशी रटरटली की झाली भाजी. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी फुलक्या बनवत आहे. एकीकडे आपली भाजी रटरट रटरट शिजती आहे, छान शिजती आहे म्हणण्यापेक्षा उकळती आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा मैत्रिणींनो कमेंटमध्ये. तर फुलक्या बनवते आहे मैत्रिणींनो मी. आमच्याकडं सगळ्यांना फुलक्याच खायची सवय आहे.
फुलक्या बनवते आहे. मैत्रिणींनो, माझं डेली रुटीनचं जेवण तयार आहे. आमच्याकडं सकाळी मोस्टली भात कोणी खात नाही, पण थोडासा कालचाच राहिलेला आहे, तर तो आता मी जेवताना संपवणार आहे. मैत्रिणींनो, आजचं माझं डेली रुटीनचं जेवण, दुपारचं जेवण, लंच तयार आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये माझी रेसिपी. हा काल बनवलेला ठेचा होता. मला मिरची ठेचा खायला प्रचंड आवडतं, तिखट खायला. तर माझं हे जेवण कसं वाटलं, भाजी अख्ख्या मसूरची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.